तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल मिस्टर समीर नलावडेमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत गणपती शाळा. तुम्ही बघू शकता, माझ्या चुलत भावाची आहे गणपती शाळा. हेमंत नलावडे म्हणून नाव आहे त्याचं. हा बघा, इथे काम सध्या चालू आहे त्याचं. आत्ता हे जे गणपती आहेत ना, हे बोरिवलीला ना बोरिवलीला जाणार आहेत. ही गाडी येत आहे आता, इको फ्रेंडली गणपती आहे ते, त्याच्याकडूनच ऐकूया आपण पुढील माहिती. तर हा बघा मित्रांनो, हा माझा भाऊ, चुलत भाऊ हेमंत नलावडे, हा इथे गणपती बनवतो अशा प्रकारे. मूर्त्या बघा, ह्या मूर्त्या मित्रांनो इको फ्रेंडली आहेत. ह्या कशा प्रकारे इको फ्रेंडली आहेत हे त्याच्याकडूनच ऐकूया आपण.
माती प्लस लगदा.
लगदा म्हणजे कशापासून?
पेपरापासून पेपरापासून पेपर आणि माती मिक्स करून त्याच्यापासून लगदा बनवला जातो.
हां हां
त्याचं प्रमाण आहे त्याचं, एका पोत्यामध्ये साधारण सहा किलो रद्दी असं प्रमाण त्याच्यामध्ये मशीनमध्ये बनवतो लगदा.
हां मशीनमध्ये बनवतो.
हां, मशीनमध्ये बनवतो.
मग त्याच्यात कात्याचा वगैरे वापर होतो.
हो, कात्याचा वापर होतो दुसऱ्या
आणि आणि काय वापरलं जातं?
काते आणि फेविकॉल.
फेविकॉल वापरतो.
फेविकॉल जॉईंटसाठी वापरतो.
हां हां मग तो एकदम मजबूत होतो, मूर्ती म मजबूत होते.
तर मजबूत होतो मूर्त्या. पहिला थर मातीचा, दुसरा थर लगद्याचा, त्याच्यामुळे मूर्तीला कडकपणा येते.
बरोबर. म्हणजे तुम्ही इको फ्रेंडली इथे गणपती बनवता.
हो.
आणखीन कोण कोण सोबत असतं तुम्ही?
सोबत दोन कारागीर असतात, त्या सध्या सुट्टीवर आहेत सध्या.
हां हां म्हणजे ह्याला मूर्तीला कलर वगैरे केला की त्याला काय म्हणजे हे असं अलग काय दिसत नाही, फिनिशिंग वगैरे चांगलं येतं.
काही नाही, काय नाही, काय अलग काय नाही, सेम ह्याच्याच. फिनिशिंग एकदम चांगलं होतं, की सुके मूर्ती असतात एकदम.
आणि ह्या मूर्त्या तुम्ही म्हणजे कायम बनवता की?
नोव्हेंबर नोव्हेंबर सुरुवातीला काम सुरू होतं.
हां
नोव्हेंबर ते साधारण एक मे एंड, जूनच्या वीस तारीखपर्यंत.
हां
कारण पाऊस पडला की हे मूर्त्या लगद्याच्या बनत नाही, सुकत नाही पटकन.
हां बरोबर.
त्याला एक हे पकडते, त्याला मॉइश्चर पकडते त्याला.
हां. आणि आता ह्या जर मूर्त्या रंगवलेल्या वगैरे बघायच्या असतील आपल्या इथे तर कोण कोण घेतो आपल्या इथे?
मी शक्यतो रंगवलेल्या मूर्त्या नाही देत, कच्च्याच मूर्त्या देतो. रंगवलेल्या मूर्त्या ऑर्डर असेल तरच देतो, नाहीतर कच्च्याच मूर्त्या आम्ही पाठवतो.
हां, तरी पण इथून चतुर्थीला ऑर्डर असेल आपल्या गावातून कोणाची?
तेच देतो पेंटिंग करून.
स्वतः घरात आपण वापरतो मूर्ती आपल्या.
होय, हो.
तर मित्रांनो, आपल्या घरात म्हणजे आमच्या घरात सुद्धा हीच हीच मूर्ती वापरली जाते, इथेच बनवलेली. तुम्हाला मी तो एक व्हिडिओ दाखवीन आमच्या घरातील गणपती म्हणून. आणि आता मूर्त्यांचं हे जे चालू आहे बनवणं सगळं, आता जेमतेम जात आलं आहे पुरं मूर्त्या पण.
जवळजवळ दीडशे मूर्त्या गेल्या कांदिवली, बोरिवली, घोडबंदर.
हां बरोबर, म्हणजे इथून मूर्त्या ट्रान्सफर होतात मित्रांनो.
आता
तुम्हाला दाखवतो, आता गाडी येणार आहे, ते कशा प्रकारे मूर्त्या गाडीमध्ये बसवल्या जातात, ते गाडी कुठे जाते, बोरिवलीला जाते.
म्हणजे पॅकिंग वगैरे करून इथून पाठवल्या जातात मूर्त्या. तर तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो, हे बघा गणपती, हे बघा हा गणपती जो आहे तो बनवण्याचं काम चालू आहे. बघा हा भरलेला आहे साच्यामध्ये, लगदा भरून ते सुकेपर्यंत ठेवतात आणि मग तो ओपन केला जातो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे प्लॅस्टिक वगैरे घालून त्यांना नीट ठेवलं जातं इथे. हे बघा साचे आहेत इथे सगळे. तरी साधारण किती फुटाचे गणपती हे होतात?
तीन फुटापर्यंत, एक एक फुटापासून ते तीन फुटापर्यंत.
तीन फुटापर्यंत, एक फुटापासून तीन फुटापर्यंत गणपती बनवले जातात. हे बघा इथे आहेत, हे साचे आहेत गणपतीच्या मूर्त्या बनवायचे इथे आहेत. एक ते तीन फुटापर्यंत साचा बनवलेला आहे तिथे, बघू शकता. हे मूर्त्या ज्या आहेत मित्रांनो, हा इथेच बसून बनवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, अजून एक मूर्ती आहे इथे, ही अष्टविनायक मूर्ती आहे. हे बघा, हे आता ह्याचं सोंडेचं आणि काम बाकी आहे मित्रांनो, त्याला नंतर दागिने वगैरे परत हे तेवढं काम बाकी राहिलंय.
काम चालू असणार ते फोटो
हे मित्रांनो अजून पूर्ण झालेली नाही आहे मूर्ती, काम चालू आहे. इथे पूर्ण झालेल्या मूर्त्या आहेत आणि ह्या आता गाडीमधून जाण्यासाठी रेडी आहेत. तर फुल इको फ्रेंडली मूर्ती आहे तिथे. वाचून झाला की रद्दी म्हणून पेपर जो टाकतो त्याच्यापासून, त्याच्या लगद्यापासून हा मूर्ती बनवतो. इथे फेविकॉल आणि प्लस लगदा अशा प्रकारे त्याचं मिक्सिंग करून मशीनमध्ये त्याला काता वापरला जातो.
त्यावरती साच्या भरताना
<clears throat> कात्या त्याला साचा भरताना वापरतो आणि त्याच्यापासून हा मूर्त्या बनवतो. जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, प्लस तुम्हाला खाली इथे दिसेलच तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर याचा.
नाईन फोर झिरो.
तरी साधारण किती प्रमाणावर ऑर्डर वगैरे तू घेतो?
मी जेमतेम तीन एकशेपर्यंत मूर्त्या पाठवतो मुंबईला अजूनपर्यंत. आता हे तीन वर्ष झाली मला जवळजवळ.
हां, लास्ट महिना कोणता म्हणजे साधारण पाठवण्याचं?
लास्ट महिना मे जून जून एंडिंग तक, जून एंडिंगपर्यंत पाठवतो.
जून एंडिंगपर्यंत तू मूर्त्या पाठवतो.
स्टार्टिंगपासून गणेश जयंती म्हणजे फेब्रुवारीपासून ते जूनपर्यंत पाठवतो.
हां, म्हणजे तसं म्हटलं तर तुझं काम वर्षभर चालूच असतं, म्हणजे थांबत नाही काम वगैरे कुठे.
वर्षभरच काम चालू असतं माझं कंटिन्यू. गणपती गेला की स्टार्टच मारतो.
बरोबर, चालेल. तर मित्रांनो हे बघा, एक मार्किंग आहे इथे, हा याचं काम चालू आहे सध्या. ते आता मूर्त्या त्या मुंबईला जाणार आहे, त्याच्यासाठी दोघा तिघांचे गणपती एका गाडीमधून जातात.
मार्किंग
मग ते इथे मार्किंग म्हणून काहीतरी समजण्यासाठी पुन्हा चालू आहे इथे, ते काम चालू आहे तिथे. तर मित्रांनो तुम्हाला जर इको फ्रेंडली मूर्ती रेडीमेड पाहिजे असेल इथून कलर वगैरे करून, तर ते मेपर्यंत इथे मूर्त्या भेटू शकतात तुम्हाला.
नोव्हे नोव्हेंबरपासून जून
म्हणजे नंतर ते काय होतं की याला सुकायला वगैरे वेळ लागतो मूर्त्यांना, त्यामुळे तो नंतर ऑर्डर घेत नाही आणि ऑर्डरसुद्धा भरपूर असते त्याच्याकडे, त्याच्यामुळे तो नंतर मूर्त्या घेत नाही.
नंतर नाही भेट.
का ज्या काय आहेत त्या गावातल्या लोकांच्याच मूर्त्या असतात कलर कामसाठी, बाकी अशा प्रकारेच तो मूर्त्या बाहेर सेल करतो हे बनवून, त्यामुळे तो जास्त बाहेर असं हे घेत नाही, म्हणजे कलर काम वगैरे करण्याचं काम घेत नाही जास्त करून. जर तुम्हाला पाहिजे असेल कलर काम करून वगैरे रेडीमेड मूर्ती तर तुम्हाला भेटू शकते. तुम्ही मेपर्यंत, लास्ट मेपर्यंत तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्याच्याशी आणि त्याच्याशी बोला, तुम्हाला तो नक्कीच करून देईल. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मी इथे दिलेला आहे आणि त्या कॉन्टॅक्ट करा त्याला आणि विचारा तुम्ही, तुम्हाला काय विचारायचं असेल. हे बघा मित्रांनो, इथे आता आपली गाडी आलेली आहे गणपती नेण्यासाठी. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा,
आता भेंड्या भेंड्या आता विकत घेऊन आलो.
इकडून गणपती खाली उतरून मग त्या गाडीमध्ये शिफ्ट करणार आहे.
नाही, मोदींकडे चढवून द्यावा मूर्ती फक्त देव उचलून द्यावा मोदींकडे दोघांना.
बघा,
जरा झाडू आणतोस का जरा?
थोड्या मूर्त्या खाली आणून ठेवलेल्या आहेत तिथे. त्या मूर्त्या आता गाडीमध्ये ठेवणार आहेत.
हां, झाडू नाही आता इथे बारकी आहे.
एकदम इझी उतरू, एकदम इझिली उचलू शकता मित्रांनो तुम्ही गणपतीची मूर्ती ही.
दादा जरा झाडू देतोस काय? घे गणपती बाप्पाचं नाव घे तर.
हे बघा मित्रांनो, हे आता इथून गणपती नेणार आहेत बोरिवलीला आणि तिकडे या मूर्त्यांना कलर वगैरे करून नंतर ते सेल होणार आहेत तिकडे. चतुर्थीसाठीच आहे ना हे नेताय तुम्ही?
नाही, आपले ऑगस्ट महिन्यात गणपती असतात ते.
ऑगस्ट, हो तेच चतुर्थी.
बघा ते पॅकिंग वगैरे करून तिथून घेऊन जातात.
नाही बाई, निघले नको.
तर मग तेवढा कुठं घेतोय? पेंड राहील.
ठीक आहे. नाही. हा आपला अगोदरच पेन.
हो, पण राहील तर जास्त दाबू नको त्या पहिले.
खाली येत आहे.
हे बघा वरतून मूर्त्या घेऊन खाली
मोदी येत आहे.
मोदी येत आहेत. मोदी हे आमच्या पडवे गावचे मोदी,
हे देव काय
ते ते द्यावा.
हे सेकंड कॉपी आहेत.
एवढं नको, तो तो पेंडा तो पॅकिंगला भरून
जमतले तुका? बारके घे ना, ते बारके असते समजलं.
हे बाबा याचे माझे काका.
तर त्यांची तब्येत बरी नाही
मला एक.
तरी पण ते गणपती
तर चला मित्रांनो, मी देखील जरा मदत करतोय इथे यांना.
हा घ्या घ्या. हा माझ्या घरनं.
हे बघा मित्रांनो, खूप दूर गणपती जाणार आहेत. इथून खूप रनिंग आहे जास्त, त्यामुळे खूप कॅरी करावे लागतात मूर्त्या.
बघा
पॅकिंग वगैरे बघा यांनी कसं कशा प्रकारे केलं आहे ते.
सॉरी, गेला गेला.
हे पॅकिंग करून घेत आहे तिथे
पुढं पुढं बघ, पुढं बघ, पुढं टाक, पुढं टाक, पुढं टाक एकदम.
या प्रकारे असं गवत वगैरे लावून
हो
इकडे इकडे पुढे इकडे काढ काढ गणपती बाहेर.
व्यवस्थितरित्या असं पॅकिंग केलं आहे इथे.
लवण्यात गणपती
टाक इकडे. हा, टाक तिकडे. ढकल.
पाय उचलल्यावर ह्या झालं पडात तो थांब आहे का नको
थांब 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 थांब. आपण पॅकिंग करू तर व्यवस्थित जाऊ.
येत घे आधी तो.
ओके बस, ओके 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 ओके. टाक पेंडा.
त्याच्यात द्यावा फक्त वरती उकळून फक्त.
हा तू उचलून
ठीक आहे, उकळून तुला काम केले तू ते काय करू नको असं.
तुला तो
हे गवत वगैरे लावून मस्त की पॅक करताय ते बघा.
अवतार आला. जा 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 जा.
बस.
सोड. पिशवी ठेवलं ते निष्ठा.
तर हे बघा मित्रांनो, आता गाडी भरून झालेली आहे.
चल, टाइम नको बोलणार.
वरती पण आहेत आणि खाली पण लावलेले आहेत, पुढेपर्यंत लावलेले आहेत. टोटल पासष्ट मी मूर्त्या आहेत आणि आता ते मुंबईला आणण्यासाठी रेडी आहे. अजून पुढे गणपती भरणार आहेत ते. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.